आपण बघत आहात वणी विधानसभेचा रणधुमाळ. आपण बघता आपण वणीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा कौल संजय खाडेकडे येताना दिसते आहे. बघता मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य जनता सुद्धा संजय खाडे अपक्ष आमदार अपक्ष उमेदवार संजय खाडे यांच्यासोबत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तरुण असो तरुणी असो प्रत्येक बाबीमध्ये संजय खाडे हे या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीच्या स्वरूपामध्ये संजय खाडेंचा विजय हा दृष्टिकोनातून दिसतो आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य माणूस आहे. आपण संजय खाडे सोबत आहात का?
हो.
यावेळेस कोण येईल निवडून?
संजय भाऊ खाडेकर.
संजय खाडेंचा मोठ्या प्रमाणात जय जयकार आहे. त्यामुळे एक त्यामुळे त्यामुळे सर्वसामान्य माणूस इथला संजय खाडे सोबत. एक तरुण म्हणून काय म्हणजे संजय खाडे सोबत काय आहे तू? संजय खाडे सोबत आहात का आपण? काय वाटतं यावेळेस संजय भाऊ निवडून येईल का?
संजय भाऊ शंभर टक्के निवडून येणार, येणार शंभर टक्के, शंभर टक्के येईल.
पण संजय भाऊ अपक्ष आहात, काय काय वाटतं? समोरची बीजेपी आहे, समोर महाविकास आघाडी आहे, त्या समोर टिकून टिकत का?
संजय खाडेने कामं केले ते कोणीच नाही केले आतापर्यंत. पहिली विधानसभा
जनाक्रोश मोठ्या प्रमाणामध्ये जनाक्रोश आहे. घेतलं जनाक्रोश, मोठ्या प्रमाणात जनाक्रोश आहे. सर्वसामान्यांचा सर्वसामान्य माणसांची हाक आहे संजय खाडे. मोठ्या प्रमाणामध्ये संजय खाडेंना समर्थन देताना वणी विधानसभा क्षेत्रातला इथला माणूस दिसतोय. आपण बघणार आहोत संजय भाऊ खाडेंचा विजयी रॅली. बघत राहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. एक अपक्ष उमेदवार असूनही एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचं समर्थन, एवढ्या मोठ्या प्रमाणात एक शक्ती रॅली संजय खाडेंची होत आहे. आपल्यासोबत काही लोक आहेत, संजय खाडे समर्थक आहे. दादा, एवढ्या मोठ्या प्रमाणात संजय खाडेंना समर्थन मिळत आहे अपक्ष उमेदवार असूनही. आपण काँग्रेसमध्ये होता परंतु आपण संजय खाडेंना समर्थन देत आहे, काय बोलाल?
आज गेल्या तीस वर्षापासून संजय खाडे हे आमचे अपक्ष उमेदवार संपूर्ण तन्मनधनाने आज जर पक्षाने सीट दिली नसेल तरी पण आज संपूर्ण काँग्रेसचे कार्यकर्ते पदाधिकारी संजय भाऊ खाडे यांच्या पाठीशी आहेत. एवढा मोठा जमो जमो समुदाय आज लाखोनी आज इथे या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये आज त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. आज कुठेतरी अशी खंत वाटते की आज आमच्या पक्षाला जर उमेदवारी भेटली असती पक्षाची संजय भाऊ खाडे यांना, तर आज खरोखर निश्चित यात असा समुद्र दिसला असता ह्या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये की भूतो ना भविष्य. आज सर्व काँग्रेसचे पदाधिकारी संजय भाऊ खाडे यांच्या पाठीशी आहेत. आज आम्हाला असं वाटते,
काय वाटतं संजय भाऊ खाडे निवडून येईल का?
शंभर टक्के संजय भाऊ खाडे आज निवडून येतील आजचा समुदाय बघून.
मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये एक संजय खाडे संदर्भात सहानुभूती ठरलेली आहे की संजय खाडे अपक्ष उमेदवार असूनही ते मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मनात वसलेले आहे, त्यामुळे त्यांचा विजय हा नक्की. नमस्कार, मी सुमित ग्राम आणि आपण बघत आहात आपला हक्क मराठी न्यूज चॅनल. आपण बघत आहात संजूभाऊ खाडे यांच्या समर्थनामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात आज रॅली निघत आहे. संजय भाऊ खाड्यांच्या संपूर्ण वणी विधानसभेमध्ये एक मोठा प्रतिसाद त्यांना मिळताना दिसत आहे. संजय भाऊ खाडे आज आपल्यासोबत रॅलीच्या माध्यमातून आहे. बघा, आपण बघता अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये संजय भाऊ खाडे रॅलीच्या माध्यमातून आहे आणि मोठा जनसमुदाय आज या रॅलीच्या माध्यमातून आपण बघता लांबच लांब अशी रॅली आहे मोठ्या प्रमाणात. माझ्याकडे घ्या, मो लांबच लांब मोठी रॅली आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात संजय भाऊ खाडे यांना प्रतिसाद मिळताना एक मोठं चित्र आज वणी विधानसभा क्षेत्रामध्ये दिसत आहे. महिला आपल्यासोबत संजय आभारी आहे, आपण त्यांना विचारू, एवढ्या मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आपल्या संजय खाडे यांना समर्थन देताना दिसत आहे, काय वाटतं, एक अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडून येईल का?
आपला विजय निश्चित आहे. शिट्टी वाजणार, विधानसभेत आवाज गुंजणार.
विशेषतः कसं आहे, विशेषतः असं आहे की गेल्या सत्तर वर्षामध्ये आपला हा वणी विधानसभा क्षेत्र बालेकिल्ला राहिलेला आहे आणि जेमतेम आलेल्या पक्षातल्या लोकांना येथे तिकीट दिले गेली आहे उबाठाकडून. पण तुम्ही जनतेचा कल सांगू शकता, तुम्ही जनतेचा कल पाहता येथे आलेले आपले जे एकूणच आपल्या विधानसभा क्षेत्रातले जे काही तिन्ही तालुक्यातले जे लोक जमा झाले, एकवटले आहे, तर ह्या सगळ्या लोकांचा कल पाहता शंभर नाही एकशे एक टक्का शिट्टी यांचा विजय, संजयराव खाडेचा विजय आहे. त्यात काय
लोकांचा प्रचंड प्रतिसाद संजय भाऊ खाडे यांना आहे. काय वाटतं दादा आपल्याला यावेळेस संजय भाऊ खाडे निवडून येणार
यंदा फक्त संजू भाऊच खाडे निवडून येणार, आमदार फक्त संजू भाऊ होणार.
दिसतंय? आपल्यासोबत तरुण आहे दादा, काय वाटतं यावेळेस संजय भाऊ खाडे निवडून येईल का?
हो, नक्की येणार. संजूभाऊ खाडेच आमदार बनणार.
काय कारण काय संजय भाऊ खाडे आमदार बनण्याचं?
आणि अ, जनतेचे खूप कामं केले यांनी आणि जनतेचे कामं करत आहे, त्यामुळे संजूभाऊच आमदार बनणार.
पण आपल्यासोबत संजूभाऊ खाडेंचे समर्थक आहे, महिला आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद संजूभाऊ खाडेंना संपूर्ण वणी विधानसभा क्षेत्रातून मिळत आहे, काय बोलाल? यावेळेस अपक्ष उमेदवार म्हणून संजूभाऊ खाडे या वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार बनेल काय?
हो, वणी अ, संजय रामचंद्र खाडे हे वणी विधानसभा क्षेत्राचे उमेदवार आहे आणि ते आमदार बनतील अशी आम्हाला खूप अपेक्षा आहे, कारण त्यांचा त्यांनी जनहिताची जी कामे केली आहे ती पाहता विद्यार्थ्यांसाठी केले आहे, स- पोर शेतकऱ्यांसाठी केले, महिलांसाठी जी कामे केली आहे ती आजपर्यंत तरी कोणत्या आमदारांनी केलेली मला आठवत नाही. त्याच्यामुळे संजूभाऊ खाडे निवडून येतील अशी. पण संजूभाऊंनी जे वेगळं कार्य केलं, जसं मुलांसाठी अ, अभ्यासिका स्थापन केली, जनहित कार्यात जनहिताद्वारे जनहित केंद्राद्वारे गावागावात जाऊन सर्वांमध्ये लोकजागृती निर्माण केली, त्यांच्या बँकांमध्ये काही तरुणांना नोकऱ्या दिल्या आहे, गरीब महिलांना त्यांनी कामाला लावले. म्हणजे हे सगळे कामं जे आहे ते सगळे लोकहिताला लोकहिताचेच आहे आणि त्या कामाची पावती त्यांना ही मिळालीच पाहिजे.
इकडं का? ओके ओके आपल्या आपल्यासोबत परत काही महिला आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, यावेळेस वणी विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संजय भाऊ खाडे यांना खुलं समर्थन महिलांचं असो, पुरुषांचं असो, सर्वसामान्य जनतेचं, शेतकऱ्यांचं, विद्यार्थ्यांचं, सामान्यांचं नेतृत्व म्हणून संजय भाऊ खाडे आज या मोठ्या प्रमाणात वणी विधानसभा क्षेत्रामध्ये प्रचंड या मोठ्या रॅलीच्या शक्ती प्रदर्शनामध्ये एक रॅली काढत आहे. आपल्यासोबत पुन्हा काही महिला आहे, काय बोलाल ताई संजय भाऊ खाडे?
गरिबांचा नेता आहे आणि सर्वांचा सुखकर्ता म्हणजे करणारा आहे. कोणाचीही मदत करू शकते. घरी आला तर कोणाला वापस जाऊ श देऊ शकत नाही. म्हणजे असं आहे, निवडून आलाच पाहिजे, शिट्टी आली पाहिजे आमची.
आपल्यासोबत आपल्या आपल्यासोबत पुन्हा काही तरुण आहे. दादा, काय वाटेल, तू तरुण आहे, काय काय बोलशील, संजय भाऊ खाडे वणी विधानसभा क्षेत्रामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडून येतील काय?
हो, नक्की येणार ते.
काय कारण काय?
कारण आपले जे गरीब जनतेचे मुद्दे त्यांनी उठवत आहे. आज मारेगावसारख्या याच्यामध्ये एम I D सीचा मोठा प्रश्न आहे, त्याच्यासाठी ते संजू भाऊ मुद्दे उचलत आहे. जरी ते अपक्ष असले तरी आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आमच्यासारखे युवक सगळे त्यांच्यासोबतच असणार.
सर्व संघटनांनी, आदिवासी संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. असा भ्रष्टाचारी पक्षाच्या नेत्यांना पाठिंबा दिलेला नाही, तर सच्चाई एक सच्चाई व्यक्ती आहे संजू खाडे यांची आठ नंबरवर शिट्टी आहे. या समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत आम्ही.
बोला बोला बोला.
संजय भाऊ खाडे असे व्यक्तिमत्व आहे की आज सर्व गोरगरिबांना सोबत घेऊन चालत आहे आणि हे प्रचिती आज तुम्ही सगळेजण पाहत आहे की संजय भाऊच्या मागे किती लोक आहे आणि संजय भाऊ असे असे व्यक्तिमत्व आहे की लोकांना घेऊन चालणारे आहे आणि संजय भाऊ खाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. स-
मारेगाव तालुक्यातूनही काही लोक आलेले आहे, आदिवासी बांधव आहे. दादा, काय बोलाल, यावेळेस मारेगाव तालुक्याचा आदिवासी बांधव संजय भाऊ खाडे यांच्या मागे राहील का?
हो ना, आम्ही सर्व आदिवासी संघटना हे संजयभाऊ खाडे यांच्या सोबत आहोत.